मनोज जरांगे यांच्या उपोषणाला राहुरीतील सकल मराठा समाजानं पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं तसेच सगळे सोयरे यांचा यामध्ये समावेश व्हावा या प्रमुख मागणीकरिता आंतरवली सराटी येथे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती देखील खालावत चालली आहे. त्यामुळे या उपोषणाची दखल घ्यावी आणि उपोषणाला पाठिंबा म्हणून राहुरी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलं. मंगळवारी सकाळी तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना याबाबत निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाला आरक्षण मिळावे आणि सगळ्या सोयऱ्यांचा यात समावेश व्हावा याकरता गेल्या पाच दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. त्यांची तब्येत देखील खालावत चालली आहे. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा मराठा समाज रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल याची दखल घ्यावी असा इशारा देण्यात आला. या निवेदनावर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक राजूभाऊ शेटे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, मधुकर घाडगे, विनायक बोठे, सुभाष जुंधारे, संदीप आढाव, राजेंद्र खोजे, राहुल तमनर, दत्तात्रय मसे, अनिल पेरणे, कैलास पवार, अमोल कल्हापुरे, रमाकांत कुरे, देवा देशमुख, संतोष धसाळ, निलेश गोसावी, सुमित पानसंबळ, गणेश खुळे, प्रसाद तोडमल, रवींद्र कदम, सीताराम काळे, नितीन शेटे, आदिनाथ शेटे, दगडू तोडमल, मोहन खैरे, सचिन शेटे, रवींद्र कोळी, अशोक शेटे, मनोज शेटे, सूरज आसने, दीपक पठारे आदींसह समाज बांधवांच्या सह्या आहेत.
हे उपोषण अ, करत आहेत. त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि वेळ जर आली तर त्यांच्या जीवाचं काही पण बरं वाईट होऊ शकतं. पण ह्या सरकारने खोटे आश्वासनं देऊन मराठा समाजाची व मनोजदादा जरांगेंची घोर फसवणूक केलेली आहे आणि आमचं आंदोलन मागं घेण्यास भाग पाडलेलं आहे. मराठा संयमी तितकाच आहे आणि जाल पण तितकाच आहे. आता ह्या आंदोलनामध्ये आम्ही आता दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. येत्या दोन दिवसात जर सरकारने कुठल्या प्रकारची जर दखल घेतली नाही मनोजदादा जरांगे व सकल मराठा समाजाच्या आंदोलनाची, तर सर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा रस्त्यावर उतरून या सरकारला सळोकी पळू का करून ठेवल्याशिवाय राहणार नाही.
जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहे. दोन वेळेस त्यांनी पुरेपूर अठरा ते एकोणीस दिवस आमरण उपोषण केलेलं आहे. त्यावेळेस सुद्धा त्यांची परिस्थिती खूप खालावलेली होती. त्यामध्ये सरकारने त्यावेळेसही लक्ष दिलं नाही, खोटे आश्वासन देऊन उपोषण सोडण्यास भाग पाडलं. पुन्हा एक वर्षानंतर आत्तामध्ये मुंबईला बोलून घेऊन त्यांनी खोटा शब्द देऊन या मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि त्यानंतर सगळ्या सोयऱ्याचा जी आर देतो असं बोलले, तो काय दिलेला नाही. आणि म्हणून जरांगे पाटील आता उपोषणाला जे बसलेलं आहे, सगळ्या सोयऱ्याचं आरक्षण मिळावं म्हणून बसलेलं आहेत आणि ते लवकरात लवकर त्यांनी द्यायला पाहिजे. आज पाच दिवस झालेला आहे. जरांगे पाटलाचे उपोषण करून करून त्यांची फरस परिस्थिती खूप खालावलेली आहे. म्हणून त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन सगळ्या सोयऱ्याचा जी आर काढून द्यावा आणि त्या जरांगे पाटील उपोषण सोडण्याचं, जरांगे पाटलाचं उपोषण सोडायला मदत करावी अशी विनंती आहे सर्व मराठा बांधवांना.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.